नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. आता इथे म्हणजे बऱ्याच खेडेगावामध्ये मुगाच्या ह्या वरणाला मेदगच म्हणता, म्हणजे अगदी घट्टसर वरण असतं हे आणि मुगापासून बनलेलं असतं, हिरवेगार मूग असतात त्यापासून. आणि जेव्हा पावसाळा संपत आला की तेव्हा हे मूग निघतं आणि तेव्हा जास्ती करून पावसाळ्याच्या सीझनमध्ये बनवतात आणि थंडीत तर खाणं त्याचं खूपच लाभ आहे. तर नक्की एकदा बनवा असं आणि बघा मी कशी बनवते ते. तर इथे मी वाटीभर हिरव्या कलरचे मूग घेतले, म्हणजे हिरव्याच कलरचे असतात, पण हे माझे घरचेच मूग आहे, अगदी ताजे. तर ते आता मी थोडे भाजून घेणार आहे. तर भाजायचे किती? कमी गॅसवर, अगोदर कढई तापून घ्यायची, कमी गॅसवर 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचे, जेणेकरून ते शिजलेही चांगले जातं आणि त्याची चव उत्तम येते. त्यातला जो कच्चेपणा आहे तो निघून जातो. मुगाला असा एक वेगळाच वास असतो, तोही निघून जातो. तर हे बघा, मस्त असे भाजायचे झालेले आहे मूग, अगदीच कलर पालटून देऊ नका. आणि मूग भाजले की वरणही जसलं तसं हिरव्या कलरचं राहतं. तर काय करायचं, ते मूग आता थोडेसे कोमट होऊन द्यायचे आणि नंतर त्यामध्ये पाणी टाकून 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुतले की त्याच्या डबल ते टिबल पाणी टाकून ते शिजत टाकायचे कुकरमध्ये. जवळजवळ 5 ते 6 शिट्ट्या घ्या, थोडंसं मीठ टाका आणि एक टॅमॅटोही टाका, हां, त्यांनी चव अति उत्तम लागते. बाकीचे पदार्थ लागलंच तर आपण नंतरून टाकू. तर हे बघा, थोडं जास्तच पाणी टाकून मी उकडत टाकलेलं आहे. म्हणजे कुकरच्या आता मी 6 ते 7 शिट्ट्या घेणार आहे. तर चला, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे आलं, लसूण, हिरव्या मिरच्या घ्या आणि थोडे धणे घ्या, थोडी कोथिंबीरही घ्या, थोडे जिरेही घ्या आणि आठवणीने थोडं खोबरं घ्या. आणि मग बघा वरण खाण्याची मजा, वरण म्हणा किंवा मेदगं म्हणा. तर हे वाटण पाणी न घालता मस्त असंच खरबरीत वाटून ठेवायचं. हे बघा किती छान असे मूग शिजलेले आहे, कारण डबलही पाणी टाकलं होतं आणि आपण भाजून घेतले होते की नाही, त्यामुळे असे छान शिजले. कधीतरी आठवड्यातून 15 दिवसातून असं मेदगं होऊ द्यावं, खूप छान लागतं. तुम्ही तसंच चमच्याने खा अथवा जास्तीचं पाणी टाकून त्याचं सूप बनवा, अतिउत्तम. आणि तुम्हाला तर माहितीच आहे मुगाचे फायदे किती आहे आपल्या शरीरासाठी. अगदीच पचनाची जी क्रिया बिघडलेली असते कोणाची, ती सुधारते, बद्धकोष्ठता जाते, पोट साफ होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हलकं अन्न असतं हे, अगदी पोट भरल्यासारखं राहतं. तर हे बघा, असं मी थोडंसं जास्त मी असंच बारीक नाही केलं, थोडंसं पळीने फिरून घेतलं. तुम्हाला जर वाटत असेल की जास्त घोटावा तर तुम्ही घोटू शकता. आम्हाला थोडेसे असे अख्खे आणि थोडे बारीक आवडतं. मी थोडं कोमट पाणी करून अगोदरच त्याचं मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे, जितकं मला वरण बनवायचं, जितकं मला मेदगं बनवायचं. तर येथे जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी द्या आणि कांदाही परतत टाका, खूप छान लागतं हे कांदा घातलेलं वरण. आता थोडासा हिंगही टाका, जेणेकरून वरणाला कलर छान येईल. हिंग टाकायला कंटाळा करू नका, आवडत नसेल तरीही थोडासा टाका. आणि नंतरून ती वाटलेली मिरची, ते वाटण त्यामध्ये टाकून व्यवस्थित परतून घ्या. आता थोडी हळदही टाका, जेणेकरून वरणाचा कलर छान येईल आणि चवही छान लागेल. ते व्यवस्थित परतवायचं झालं की कुकर मी तसाच गॅसवर ठेवणार आहे आणि ते जे हे आपली परतलेली मिरची, कांदा वगैरे आहे ना, ती त्यात टाकणार आहे. आता तुमच्या पद्धतीने तुम्हाला जमल तसं तुम्ही कढईतच डायरेक्ट करू शकता. तर हे बघा अशा पद्धतीने. आणि आता बघा असा कुकरमध्ये वरणाचा कलर कसा दिसत आहे आणि आता बघा कसा दिसतोय, कारण आपण कोथिंबीर वगैरे वाटून घातलेली आहे, थोडं गरम पाणीही घातलेलं आहे, गार पाणी अजिबात घालायचं नाही. आता बस भरपूर प्रोसेस झाली. आता इथं तुम्हाला जर पातळ करायचं असेल थोडंसं तर करू शकता, पण सहसा मेदगं हे घट्टच असू द्या. आणि चवेपुरतं मीठ टाका आणि कमी गॅसवर 1-2 उकळी येऊ द्या. थोडी कोथिंबीर टाकून सर्व करा. अतिशय रुचकर अशी ही रेसिपी दाखवलेली आहे, नक्की एकदा बनवून बघा. मूग सहसा कुठेही मिळतं, कुठल्याही डीमार्टमध्ये जा, सुपरमार्केटमध्ये जा, कुठल्याही किराण्याच्या दुकानात जा, कुठेही मिळतं आणि काही महागही नाही. एकदा हे वरण किंवा मेदगं करून बघा, मस्त लागतं. भाकरी चुरून खा अथवा मस्त गरम गरम भातावर खा. तेव्हा मैत्रिणींनो, नक्की एकदा अशी रेसिपी बनवून बघा, कशी वाटली तेही सांगा. रोज डेली अशा छोट्या छोट्या रेसिपी असतात माझ्या यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर. तेव्हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. असं मस्त ताट वाढून घ्या आणि ताव मारा आणि कसं झाली तुमची रेसिपी नक्की कळवा. तेव्हा इंस्टाग्राम, फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. तेव्हा बाय, मी पुन्हा येईन नवीन आणि छान छान रेसिप्या घेऊन.